हाय सगळ्यांना नमस्कार. दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या चाललेल्या आहेत पुरणपोळ्या. म्हणलं हाय वेळ आज दसऱ्याचा, नेमका पुरणपोळ्या करूस तोपर्यंत म्हणलं एक लाईव्ह तर होऊन जाऊ द्यावा, घ्यावा म्हणलं लाईव्ह एक. त्याच्यासाठी त्याच्यासाठी एक लाईव्ह घेतलेली आणि बरेच दिवस झाले, मी बारा तेरा दिवस झाला असं, जवळजवळ पंधरा दिवस होत आले लाईव्ह घेतलेले नाही मी. तर या सगळ्यांनी लाईव्हला कमेंट करा, छान छान कमेंट करा आणि लाईक पण करा. वा वा, thank you. कोणी पहिल्यांदाच आलं कोणतरी, लगे लाईक पण केलं. कमेंट करा. कमेंट करा, comment. Happy Dussehra, happy Dussehra तुम्हा सगळ्यांना. व्हिडिओ टाकलेला आहेत मी हॅपी दसऱ्याचे आणि टाकणार पे अजून एक मोठा पण ब्लॉग होईन दहा वीस मिनिटाचा, तो पण नक्कीच बघा, खूप छान होणार आहे. स्वयंपाकाचा, घरातलं कसं कसं म्हणजे काय असतं शस्त्रपूजन असा, तर तो पण सगळ्यांनी बघा. तेरी आशिकी में दिलरुबा कह के बुला. तुमचा झाला का दसरा, पुरणपोळ्या? कमेंट करा. बाकीची या कोण अजून असेल बघत असेल ना मग त्यांनी लाईव्ह मध्ये या आतमध्ये आणि कमेंट करा, लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. पटपट चॅनलला सबस्क्राईब करा, आपले छान छान व्हिडिओ येणार आहेत. प्लीज मराठीतून कमेंट करा, इंग्लिश नाही कळत हो. हात जोडलेलं आलं ह्याचा अर्थ मला अंदाजे असं वाटतंय का हॅपी दसरा असेल तर सगळ्यांना हॅपी दसरा, तुम्हाला पण हॅपी दसरा. आणि मराठीतून कमेंट करा, इंग्लिश वाचायला येत नाही हो अडाणी माणसाला, काय करू मी.
आम्ही कालच, तुम्ही कालच केले का? हो, कुणी काल केल्या, कुणी आज केल्या. काय चाललंय? पोळ्या झाल्या का? काय चाललंय? पोळ्या झाल्या का? हे काय चालल्यात पोळ्या? तुमच्या झाल्या का पुरण पोळ्या? परड्या भरायच्या आहे. चालल्यात पोळ्या बनवायच्या. उपास सोडायचा, परड्या भरायला जायचंय मंदिरात. तिथं मंदिर आहे आमच्या तिथं जवळच, तिथं पण जाणार आहे. तिथला व्हिडिओ पडन, सगळ्यांनी बघा तो पण व्हिडिओ. लाईक करा. सोळा जण लाईव्हला आहेत, लाईक ही दोनच आहेत. लाईक करा सगळ्यांनी. आणि शक्य झालं तर शॉर्ट व्हिडिओ माझे छान असतात रेल आवाजातले. प्लीज सगळ्यांनी छान असतात म्हणून ज्यांना कोणाला आवडते आणि मी प्रत्येक जणाला फोर्स करत नाही. छान असतात तुमचं म्हणजे तुम्हाला ठेवूशी वाटलं तर स्टेटसला ठेवा सगळ्यांनी. प्रत्येक जेवढी लाईव्हला आहेत तेवढ्यांना सांगते मी, शक्य असेल तर स्टेटसला ठेवा शॉर्ट व्हिडिओ छान असतात. कोणाकोणाच्या पुरणपोळ्या झाल्या? आम्ही येऊ का खायला पोळी? तुम्ही करू लागा या. आओ करू लागा या, मग खावा मग आम्हाला बी घाला. जमतंय का? सगळ्यांनाच नाही म्हणत तसं, बाकीच्यानी कुणी करू लागा या पोळ्या. येतात का पोळ्या पण? आ बाकीच्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो येतात ना, मग चांगली गोष्ट आहे, टेन्शनच नाही मग.
बाण छान खेळलीस, माझी परडी भरायची अजून. हो का? परड्या नाहीत का भरले अजून? बाण खेळलेले भरपूर व्हिडिओ आहेत, मी काढलेले आहेत बरं का. पण ते काय होतंय, तिथं डीजे लावलेला होता ना, डीजे लावलेला होता, त्याच्यामुळं ते काय होतंय, कॉपीराईट पडतो व्हिडिओला, चॅनलला कॉपीराईट पडतो. म्हणून मी काल दोन तीन व्हिडिओ टाकलेले. मला यूट्यूब वाईट स्टुडिओवरून मेसेज आला होता का कॉपीराईटचे ब्लॉक झालेले व्हिडिओ तुमचे, म्हणून मी लगेच ते पटकन डिलीट केले. मला नंतर टाकता येईल. बाण खेळलेले भरपूर व्हिडिओ आहेत, पण त्याला कॉपीराईट पडायला लागलाय ते, कारण टेप लावलेला होता ना, त्याच्यामुळं गाणं येते ना त्याच्यात. तर नंतर मी माझं सगळं काम निवांत झाल्याच्या नंतर कधी उद्या बिद्या वेळ भेटन तेव्हा मी छान असे व्हिडिओ एडिट करून माझ्या आवाजात टाकल. मी शॉर्ट टाकलं तरी पण कॉपीराईट पडायला लागला, म्हणलं नकोच. नाही तर छान बाण खेळलेले आहेत, आजचे पण पडतील आणि कालचे ते दिवसचे पण पडतील व्हिडिओ. ते पण सगळ्यांनी बघा, छान आहेत आमच्या मंदिराच्या तिथले. आता मला स्वयंपाक करूस तोपर्यंत ही साडी घातली, म्हणलं आता खराबच होणार आहे म्हणून ही घातली. म्हणलं परत जाताना परड्या भरायला ही जाताना मग दुसरी घालता येईल. बाकीच्यांनी करा कमेंट, लाईक करा. ताई तुम्ही कुठल्या गावाला राहताय? मला इंग्लिश वाचताय त्याच्यामुळं येत नाही, त्याच्यामुळे नाव काय मला समजत नाही एवढं. करा प्लीज कमेंट करा सगळ्यांनी आणि लाईक करा. वीस एक जण लाईव्हला येऊन गेले, पण तीनच लाईक आहेत. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. कुणी कुणी उपास कालच सोडली, कुणी कुणी आज सोडतंय. मी पण आजच सोडणार आहे, मी नाही काल सोडला, पण बऱ्याच लोकांनी काल सोडले उपास. मराठी पण कमेंट करा सगळ्यांनी. पोळी चिटकली खाली.
हो, काल तुळजापूरला पण बकरं हा बकरं पडलं होतं वाटतं तुळजापूरला पण. तुम्ही गेलते का तुळजापूरला? हो, कुणी काल कुणी आज. या अजून कोण लाईव्ह राहिला असेल चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईव्ह यायचं राहिलं असेल तर पण या. लाईट गेली. अगं बाबा, हे काय खाऊन पिऊन कुशाल पोरगा अंगावर घेऊन झोपले खाऊन पिऊन. सणासुदीचं धुणं भांडी अजून फरशी लय काम आहेत, कामाचाच कटाळा आलाय. आता स्वयंपाक झाला की काम आवरणार आणि मग हे कराय परड्या भरायला जाणार आणि मग उपास सोडणार तिकडनं आले त्यानंतर. दोन अडीच का वाजणार, तीन चार. Like done. छान छान. तुमचं झालं का पोळ्या अजित दादा? दिलरुबा कह के बुला. निवद करायचं होतं मला, ध्यानातच नाही बोलण्याच्या नादात, लाईव्हच्या नादात. चपाती पोळीच करायला लागली होती. कालच केले का? आमच्या इकडं का आज आहेत, म्हणजे काही नाही आज काही नाही उद्या, हे म्हणजे काल. किती निवद करायचे घरातल्या देवाला एक.
घरातल्या देवाला एक, तिथल्या देवीला मुंबाला एक, आतमध्ये दोन, पाच पाच सहा सात निवड करायचे. आवाज कमी कर बा, लाईव्ह चालू आहे. राजा हिंदुस्थानीच, त्याचाच आवाज कमी कर, राजा हिंदुस्थानीचा. अजून या लाईव्हला कोण राहिला असेल त्यांनी मध्ये एकदमच गप्पा गप्पा सगळे आले ना, आता सगळे एकदमच गेले, पाच सहाच राहिले. असं नका करू, लाईक करून तरी जावा किमान. लाईव्ह नाही बघायची. आणि कुणी ज्यांनी कुणी आता लाईव्ह नसेल बघ, ज्यांना कोणाला आता लाईव्ह नसेल बघणं होत तर त्यांनी नंतर लाईव्ह मी डिलीट करत नाही, लाईव्ह हाय अशीच ठेवते मी. जर बिघड काय आलं तरच डिलीट करते, शक्यतो लाईव्ह डि लाईव्ह डिलीट करीत नाही, ठेवते. तर ज्यांना कुणी आता लाईव्हला येणं नसेल होत किंवा बघणं होत नसेल तर त्यांनी आवर्जून नंतर लाईव्ह बघा, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा. या कोणी अजून राहिलं असेल लाईव्हला तर. लाईक करा सगळ्यांनी आणि लाईव्हला या. अजून कोण कोण असेल लाईव्हचं तर, लाईव्हला यायचं राहिलं असेल तर कमेंट करा, कमेंट. काय कोणाचे प्रश्न असेल तर विचारा मला, तसे कमेंट करा.
आता जेवलं का अशी झोप लागते ना की बस. मला एक कॉल येणार आहे, तर कॉल आला की लाईव्ह कट होती, त्याच्यामुळं या पटपट जर कोण राहिला असेल लाईव्हला यायचं आणि कमेंट करायचं तर करा, कमेंट करा, लाईव्ह लाईव्हला या पटपट पटपट. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्याच्याने ते सबस्क्राईब पण करा. ज्यांना कोणाला तब्येत जर कमी करायची असेल तर माझ्याकडं भारी औषध आहे, त्याच्यावर सोपं साधं आणि सोपं, त्याच्यासाठी खर्च नाही किंवा कुठल्या गोष्टीला त्रास नाही किंवा पहाटे लवकर उठून व्यायाम असली काहीच नाही. तर मला त्याच्यावर प्रश्न विचारा, मी तुम्हाला सांगते. ज्यांना कोणाला डाएट करतात त्यांच्यासाठी सांगते मी. ज्यांची तब्येत असेल, ज्यांना तब्येत कमी करायची, कमेंट करा, मला कमेंट करा. ठीक आहे, सांगते मी, पण माझी लाईव्ह नंतर नक्कीच बघा, ज्यांना कोणाला आवडेल त्यांनी. दहा बारा दिवसाचा कुठल्या तरी देवीच्या नावाने उपवास धरायचा, कारण मला अनुभव आलेला आहे. हे हे ब्लाऊज मी आत्ता शिवले, म्हणजे काल काल ज्या दिवशी राखाडा रंग होता का त्या दिवशी शिवलेले, कारण त्याच्यामुळे हे मापात बसले. पण जे अगोदर मागच्या महिन्यात जे ब्लाऊज शिवलेले आहेत का ते पूर्ण ढिले झालेले आहेत. कशामुळं? तर मी नऊ दिवसाचा उपवास धरला ना, नऊ काल दहा, आज अकरा दिवस झाले. अकरा दिवसाचा उपवास होता. म्हणजे उपवासाला काय खातं माणूस? भगर, भगरीची भाकरी, शाबू तर मी अजून एकदा पण नाही खाल्ला, अख्ख्या नऊ दिवसात एकदा पण नाही खाल्ला. मला आवडत नाही, ते खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळे एकदा पण नाही खाल्ला. भगरीचा भात आणि भगरीची भाकरी आणि ते पापड्या असल्या शाबूच्या, त्या बटाट्याच्या, त्याच खाल्ल्या होत्या. तर उपवासामुळं माझी एवढी तब्येत कमी झाली, तुम्हाला दिसत असते गाल बिल आतमध्ये गेले, हाडकं निघले, म्हणजे तब्येत मनानेच कमी झाली असं म्हणायचंय मला. तर ज्यांना कोणाला डाएट करतात त्यांनी काय डाएटच्या आरी पडू नका, व्यायाम करायच्या आरी आरी पडू नका, पहाटे उठायच्या पण आरी पडू नका. दहा दिवसाचं कुठल्या आपल्या जी तुम्हाला भक्तीने देव म्हणजे पावतो, जी तुमच्या देवाची तुमची ज्या देवावर भक्ती आहे का त्या देवाच्या नावाने दहा बारा तेरा दिवस उपास धरा, आपोआप तब्येत कमी होती मनानेच. त्याला काय डाएट करायचं नाही. फळ तर मी कुठलंच खाल्लं नाही अख्ख्या नऊ दिवसात, फक्त केळी खाल्ली, ती पण एकदा किंवा दोनदा, एक किंवा दोनच केळी खाल्ली असं, केळी खाल्लीच नाही मी अख्ख्या उपासात. आणि एक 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 किंवा दोन सफरचंद खाल्ला असेल, ते पण काहीतरी मला वाटतं कशाला तरी लागत होते म्हणून आणले होते किंवा कुणाला तरी खायचे होते, पोरांना आवडले होते म्हणून आणले होते, खास माझ्यासाठी आणलेच नव्हते मी. तर हे असं असतं, लोक कसं उपवास आहे मग फळं खायचं, फ्रूट असं ज्याला खायचं ते खात्यात, पण मी नाही खाल्ले. उगं खोटं कशाला बोलू, खाल्ले तर खाल्लेच म्हणायचं, आपल्याला काय कोण आनंद देते का, बरोबर का? किती झाले नाही होते नाही तर बोलत बोलत कमेंट करा पटापटा. एकोणीस वीस मिनटं झाले, वीस बावीस, एक दोन तीन चार पाच. होंबात एक ने ठेवायला लागतो ना, होंबात एक आणि तिथं देवीच्या पुढं एक, परत अजून कासव असतं तिथं, पावलं असतात तिथं ठेवायचं. मी आतमध्ये काय देवीला नाही जात, इथल्याच देवीच्या पाया पडून येते, गावातल्या नाही, म्हणजे गावातल्या आणि इथली एकच आहे, असं काय असतं. पण हे असं आमच्या इथल्या शिवारात असते ना, त्याच्यामुळे इथं परड्या हे असतं सगळं, म्हणून इथंच परड्या बिरड्या भरते. आणि मग आमच्या तिकडं वस्तीवर संध्याकाळी जाणार तेल वात उदबत्ती घेऊन, नारळ बिरळ फोडायला होमात. होम तसा परवा दिवशीच केला होता सगळ्यांनी. झाले वीस मिनटं, ठीक आहे, करू का बंद लाईव्ह? ज्यांना कुणाला आता शक्य नाही झालं त्यांनी नंतर नक्कीच लाईव्ह बघा. आणि लाईव्हला पण कुणी नाही आता, उगं बडबड करण्यात मजा नाही. झोपला का तो?
हम्म.
शंभर झोपला जेवण करून.
छोटे छोटे बनवायचे.
नैवेद्य नको होय देवाला, नैवेद्य कोण कोण नैवेद्य म्हणत, नैवेद्य म्हणतं, आम्ही नैवेद्य म्हणतो.
निवड.
नैवेद्य आम्हाला येत पण नाही, ते आम्हाला म्हणजे सवयीचा प्रश्न नाही येतं, पण ते आमचं आम्हाला अफवाड वाटतं,
सवय. गुळवणी गेले.
अवघड वाटतं आम्हाला. केली ना गुळवणी ते काय आपला पहिल्यापासूनचा शब्द निवद,
एक खाऊ का गे चपाती म्हणजे?
नैवेद्य नको सर, नंतर खा.
चपाती.
चपाती नाहीच आहे, पुरणपोळ्या सगळ्या.
तेच तेच खाऊ.
देवाला निवद दाखवायचं, खाल्ले ना भजी
ह्याचा दाखवायचा ना हो.
नको,
छोट्या छोट्या ह्याचा.
परड्या भरायच्या आहेत. तर चला सगळ्यांना बाय. लाईव्ह पण कट करायला ना.